नमस्कार मित्रांनो, शेतकरी ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर तुम्ही पाहू शकता, आपण आज दिवसभराचं काम म्हणजे असं केलं मित्रांनो. तर पाहू शकता, तुम्हाला सांगतो मी एक या ठिकाणी. तर आपल्या इथं होतं मका, तर मका इथं सगळे ठेवलेले होते. तर ते पाहू शकता तुम्ही. तर मका या ठिकाणी किती दाणे दाणे पडले पाहू शकता तुम्ही. तर जे दाणे पडलेले ते पण असे खाली उगून गेले पाहू शकता तुम्ही. तर असं एवढे सगळं मकाची जागा आहे मित्रांनो. पाहू शकता किती ओले होती. त्यानंतर आपण मका ट्रॅक्टर बोलवली, ट्रॅक्टर बोलवून मका काढून घेतला. पाहू शकता तुम्ही, दाणे गेले मार्केटला आणि राहिले हे डेंडर. हे आपल्याला चुलीत पेटवण्यासाठी, म्हणजे आपल्याला शेकोटी वगैरे जाण्यासाठी चांगले आहे. म्हणजे आपल्याला थंडी वाजली का तेव्हा आपण शेतामध्ये आपण शेकोटी पेटवू शकतो, त्यासाठी आपलं हे चांगलं आहे. आणि तिथं हा आहे मकाचा एकदम कुरकुरीत चारा. तर हा मकाचा चारा आहे मित्रांनो. तर हा चारा आहे मी मस्त मस्त की बरे ना, एकदम भारी नरम गाय चारा असतो. आणि तिकडं पडलेले अजून मकाचं करबड आहे. इथं हा पाहू शकतो तुम्ही, मकाचं करबडची क्वालिटी पाहू शकता तुम्ही. तर पावसामुळे अशी करबड झाली मित्रांनो, तसं काळसं झालेलं आहे, तर सगळं ओले झालेलं मग मकाचं करबड आहे. आणि बैलासाठी चारा आपण ते थोडंसं सुकत केलं होतं उन्हामध्ये उलटं सुलटं करून, ते आपण जे चांगलं आहे ते आपण घेतो आहे, जे खराब आहे ते आपण जागेवर पेटवून देणार आहे, कारण की ते बैल नाही खावं असं वाटणार नाही, म्हणून आपण जे जास्त खराब आहे ते डायरेक्ट फेकून देणार आहोत. म्हणजे चांगलं करबड आहे ते आपण इथं रचून दिलेलं आहे. आणि अजून रचायचं बाकी आहे. आणि तिथं जे आहे ते मकाचा चारा आहे मित्रांनो, मस्त कुरकुरीत आहे, जे मकीचे डेंडर आहे. असं आपण चारा आज थोडंसं गोळा केला आणि गोळा करायचं बाकीचं मित्रांनो. पूर्ण पूर्ण झालं तर आपण परत आपण एका ठिकाणी गोळा करून ठेवणार मित्रांनो. व्हिडिओ आवडतो लाईक शेअर करा, आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान मित्रांनो.